उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये सायंकाळपर्यंत तुफान वाढ झाली आहे. सकाळच्या तुलनेत आवक जवळपास दुप्पट झाली आहे. भीमा खोऱ्यात चांगलाच पाऊस झालाय. या पावसामुळं उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. उजनी धरण आज सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास प्लसमध्ये आलं होतं. यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज सकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार उजनी सव्वीस हजार एकशे सहा क्युसेकने आवक सुरू होती. नऊ वाजता यात वाढ झाली तेव्हा तीस हजारने आवक जमा होत होती. दुपारी बारा वाजता यात वाढ झाली होती. आता सायंकाळी तर यात आणखीन वाढ झाली असून सध्या उजनीत चौतीस हजार दोनशे चौतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. सायंकाळी सहाच्या अपडेटनुसार उजनीत एकूण पाणीसाठा हा पासष्ट पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका आहे. तर टक्केवारीत सांगायचे झाल्यास उजनी धरण तीन पूर्णांक शहाण्णव टक्क्यावर पोचलं आहे. सध्या उजनीत दोन पूर्णांक बारा टी एम सी इतका उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध आहे.